संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती देखील काही भागात निर्माण झाली आहे. आमच्या भागात ओला दुष्काळ त्या ठिकाणी म्हणता येईल, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे आणि चारकोट रॉल रॉट हा एक प्रादुर्भाव आमच्या इकडे ह्या भागामध्ये जास्त जाणवतोय. म्हणून आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार सर्व मंत्री जवळजवळ आपापल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेताच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी करतायत, परिस्थितीची पाहणी करतायत. ह्या ठिकाणी आपण Wardha जिल्ह्यामध्ये सेलू भागातल्या काही गावांमध्ये या ठिकाणी भेटू देतोय. आता आम्ही या ठिकाणी सुरगाव, बाबापूर, नंतर शिरसमुद्रपूर, आता पुन्हा अकोली या वेगवेगळ्या गावांमध्ये त्या ठिकाणी शेतीची पाहणी करतोय. त्यानंतर तातडीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक बैठक घेऊन ह्या सर्व नुकसान परिस्थितीचे पंचनामे करून आम्ही सरकारकडे ते सादर करणार आहोत.
चारकोल रॉट, येलो मोझॅक दोन्ही याचा रोगांचा प्रादुर्भाव सोयाबीनवरती म्हणजे जवळपास नव्वद टक्के सोयाबीन खराब झालेलं आहे शेतकऱ्यांचं.
अति पाण्यामुळेच हा येलो मोझॅक आणि चारकोट रॉट हे जे दोन प्रादुर्भाव या ठिकाणी जाणवतात ते अति पावसामुळे त्या ठिकाणी झालेले आहे. या संदर्भातले पूर्ण पंचनामे तयार करून शासनाच्या वतीनं काय मदत शेतकऱ्यांना करता येईल याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सततच्या पावसामुळे सोबत कपाशीची देखील वाढ थांबलेली आहे. कपाशीचं जे उत्पन्न आहे तर त्याची घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सोयाबीन पूर्णपणे त्या ठिकाणी नेस्तनाबूत झालेला आहे. कपाशीचं आपण त्या ठिकाणी झाडं जरी वाढलेले दिसले तरी त्याला कुठे बोंड नाही. आपण जर बघितलं तर एक किंवा दोन बोंड त्यांना त्या ठिकाणी, त्याच्यामुळे कपाशीचं देखील नुकसान झालेलं आहे. याची निश्चितच दखल घेण्यात येईल.
हो, पस्तीस मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाचशे सोळा गावांना फटका बसला आहे. शेतकरी अपेक्षित आहे.
नाही तर शेतकऱ्यांना आतापर्यंत माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या नेतृत्वात महायुती सरकारनं जवळजवळ बावीसशे अठरा कोटीची मदत केलेली आहे. अजूनही अहवाल जसे जसे समोर येतील त्या ठिकाणी तसे तसे आम्ही शासन निर्णय निर्गमित करू आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करू.
बाकी जिल्ह्यांना मदत घोषित झाली, परंतु Wardha जिल्ह्यांना अजूनपर्यंत मदत घोषित नाही.
मे आणि जून महिन्यामध्ये आपल्या इथे जे नुकसान झालं होतं त्याचा अहवाल देखील आम्ही शासनास सादर केला आणि त्याचे पैसे देखील जिल्हा प्रशासनाकडे जमा झालेले आहेत.